लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महिला वर्गासाठी सर्वात जिव्हाळ्याचा विषय म्हणजे आपल्या घरासाठी खरेदी करणं आणि घरातील याच खरेदीसाठी अनेकदा पायपीट करावी लागते. मात्र वर्षाच्या सुरुवातीसच नाशिक शहरात दरवर्षी येणाऱ्या कन्झ्युमर शॉपी या प्रदर्शनामुळे गृहसजावटीपासून ते अगदी स्वयंपाकात उपयोगी पडणाऱ्या सर्वच वस्तूपर्यंत एकाच छताखाली मिळत असल्यानं महिला वर्गाची पायपीट आणि दमछाक साहजिकच कमी होते. नऊ ते चौदा जानेवारी दरम्यान गंगापूर रोड परिसरातील डोंगरे वसतिगृह मैदानावर आयोजित कन्झ्युमर शॉपी प्रदर्शनाचा आजचा चौथा दिवस असून गेल्या तीन दिवसात हजारो नाशिककरांनी या प्रदर्शनास भेट दिलेली आहे. विनामूल्य खुल्या असणाऱ्या या प्रदर्शनात खरेदीसाठी नाशिककर गर्दी करतात. चहा पावडर, लोणची, इन्स्टंट पदार्थापासून ते अगदी सुईंग मशीन, घरगुती दळण गिरणीपर्यंत सर्वच वस्तू या एकाच ठिकाणी उपलब्ध आहे. विशेष म्हणजे पन्नासपेक्षा अधिक ब्रँड्स या प्रदर्शनात सहभागी झालेले आहे. यावेळी या प्रदर्शनात समाविष्ट झालेल्या महिला व्यावसायिक भक्ती शिंदे तसेच रामबंधू मसाले ब्रँच मॅनेजर सारिका सागर यांनी नाशिककरांनी या ठिकाणी मिळणाऱ्या ऑफरचा अवश्य लाभ घेण्याचे आवाहन केले आहे.
अ, नमस्कार, मी Sarika Sagar, Empire Spices and Foods Limited म्हणजेच अर्थात रामबंधू मसाले यांचा स्टॉल लागलेला आहे गंगापूर रोड येथे कन्झ्युमर शॉपी या एक्झिबिशनमध्ये. तर तुम्ही नक्की या एक्झिबिशनला अ, भेट द्या आणि आमच्या स्टॉललाही भेट द्या. आमच्या स्टॉलला भरपूर सा डिस्काउंट्स आहेत, अ, ए बाय वन गेट वन अशा भरपूर स्टॉ स्टॉक्स आहेत, ते नक्की तुम्ही खरेदी करा.
नमस्ते, माझं नाव भक्ती संतोष शिंदे. नाशिकला डोंगरे वसतिगृह येथे अ, भव्य प्रदर्शन भरलेलं आहे. तर नाशिककरांना आग्रहाचं आमंत्रण आहे, सगळ्यांनी यावं. प्रत्यक्ष येऊन जेव्हा तुम्ही प्रदर्शन बघाल तो आनंदच वेगळा आहे. सगळ्यांनी यावं. माझ्याकडे इथे अ, कलकत्ता स- कॉटनच्या साडी आहे, खादी आहे, जामदानी आहे, प्लस आपल्याकडे काथा स्टीचचं ब्लाऊजचं सुद्धा स- आहे कलेक्शन. साऊथ सिल्क आहेत. साऊथ सिल्कमध्ये तुम्हाला प्युअर सिल्क पण आहे, मिक्स सिल्क पण आहे. तर त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करते का तुम्ही नक्की या. संक्रांतीसाठी आपण ब्लॅक कलेक्शनसुद्धा इथे आणलेलं आहे आणि स्पेशल इथे आपण अ, जे नवीन आपले ग्राहक आपल्याला जोडले जाणार आहेत त्यांच्यासाठी दहा टक्के डिस्काउंटसुद्धा ठेवलेला आहे. तर सगळ्यांनी आवर्जून एकदा भक्ती कलेक्शन आमच्या या स्टॉलला नक्की भेट द्या.
चौदा जानेवारीपर्यंत हे प्रदर्शन रात्री नऊ वाजेपर्यंत सर्वांसाठीच विनामूल्य खुले असून विकेंडची संधी साधून नाशिककरांनी या प्रदर्शनात आवर्जून खरेदीचा आनंद लुटावा असे आवाहन संयोजिका मिनल मोहार्डीकर यांनी केले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.